परित्राणाय साधुना विनाशाय दुष्कृता पृथ्वीवर जुलूम वाढेल तेव्हा तेव्हा परमेश्वर जुलूम नष्ट करण्यासाठी अवतार केले शिवनेरी गडावर एका सूर्याचा जन्म झाला गडाची देवता शिवाई देवी होती म्हणून त्या पुत्राचं नाव 修法僧。 जी, जी।, जी, जी ुसरीला हे कळतात ते काय म्हणतात आम्ही लग्नात वर म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाला लढ्याला जायचं हे कदापि शक्य नाही तानाजीने मनी केला पण

Yeah, okay, but now शिवाजी महाराजांची कीर्ती बेभाम होती महाराजांची कीर्ती बेभाम है बोले भालेना फुटला घाम याला कोण घालील यसने दरबारी पुष्टि भी है के में एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हम धन विडा उचलला राजाची सेना मुठभर

राजाला पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ बेहतर परंतु घ्याट ام عندي في <applause> تشوفك يا